Hello and welcome back to our YouTube channel.
So आज आम्ही निघालोय पुण्याला जायला आणि रेडी झालोय. तुम्ही बघू शकता की मस्तपैकी साडी नेसली आहे मी आज खूप दिवसांनंतर. अँड पुण्याला एक function आहे, त्यासाठी चाललो आहे. आणि आज फादर्स डे सुद्धा आहे, सो त्याचं सुद्धा सेलिब्रेशन, छोटंसं सेलिब्रेशन आम्ही करायचं प्लॅन केलेलं आहे.
Father's Day आहे अँड सो आता पप्पा पप्पांना आम्ही सकाळीच विश केलेलं आहे. आता अं, आम्ही छोटंसं एक सेलिब्रेशन स्टार्ट करणार आहोत पप्पांसाठी.
सेलिब्रेशनसाठी आम्ही छोटंसं केक आणलाय पप्पांसाठी. पप्पा,
अरे बापरे, हे काय घेऊन आली घेऊन?
<laughs> केक फादर्स डे साठी छोटूसा cake.
Thank you, thank you.
थांबा एक मिनिट, येऊ दे आईंना पण.
एन्जॉय कर नवरा सोबत.
मग
भांडू नको.
आपले मुलं एवढे हौशी, ते करतात सगळे एन्जॉय आपल्याबरोबर.
ये हात लाव.
कट करा. Happy Father's Day.
Thank you.
Happy Father's Day पप्पा.
Thank you, thank you बोला.
बोलो ना thank you. हे घे.
रात्रीला बाबा. हा,
बरोबर, थोडासाच आहे. मला मोठा द्या.
आवडलं पप्पा?
मग छान आहे.
एकदम मस्त केक.
आता संपवायचो.
पुढे सांगते.
हॅपी फादर्स डे पप्पा.
Thank you. सुखी राहा.
हॅपी फादर्स डे पप्पा.
Thank you.
Finally आता आम्ही निघालोय अँड आम्ही निघणार होतो दोन वाजताचा टाइम होता. आईंचं सकाळपासून चाललेलं, लवकर आवरा लवकर आवरा, दोन वाजेपर्यंत आपल्याला निघायचंय. कारण काय आमचा असा प्लॅन होता की पुण्याला गेल्यानंतर आजी आजोबांना पण भेटायला जायचं होतं. सो पहिले आजी आजोबांना भेटायला जाऊ, नंतर function साठी जाऊ. बट आता चार वाजलेत, निघत निघतच लेट झालेला आहे.
आणि माझं प्रेडिक्शन ऑलरेडी होतं event चं. मला माहिती होतं हे लोक वेळ लावणार आहे आणि चार साडेचार होणारच ॲज युजल.
<laughs> रेडी होण्यासाठी वेळ लागतो ना. हा आई, एवढं सुंदर दिसण्यासाठी वेळ लागतो.
सुनबाईसाठी घरातलं सगळं आवरून आपल्याला निघायचं असतं माहिती आहे.
Let's see किती वाजेपर्यंत पोहोचतोय, त्यानुसार आज पुढचे प्लॅन्स डिसाईड होतील कसं काय करायचंय ते. बट function साठी तर वेळात पोहोचूच आणि आधी नाही तर नंतर आजी बाबांना भेटायला जाऊ. सो आम्ही पोचलो आता लोणावळ्याला आणि इथे मस्त पाऊस सुरू झालाय. छान वाटतं ना सूरज?
हो.
पावसाळ्यात लोणावळा म्हटलं की मस्त असते, मज्जा असते. पावसाळ्यात मुंबईकरांना तर पावसाळ्यात एकदा तरी लोणावळ्याला यायचंच असतं. वातावरण खूप सुंदर होतं पावसाळ्यामध्ये. आता पोहोचलोय पुण्यामध्ये, म्हणजे आकुर्डीला, आणि आम्ही तर चाललोय थोरात बार्बिक्यू मिसळमध्ये. सो function ला जायला अजून थोडासा वेळ आहे, सो त्याआधी पेटपूजा करून घेतोय.
काय करायची?
पेटपूजा.
पेटपूजा करायची. तू काय बघून अट्रॅक्ट झाली इकडे?
कोल्ड कॉफी आहे.
हा, कोल्ड कॉफी आहे. चल.
तर आम्ही फायनली पोहोचलोय आणि आम्ही आलोय बारशासाठी. असं इथे बघू शकता, सूरजच्या आत्याच्या मुलाच्या मुलीचं बारसं आहे. सो let's see, आपण भेटूया तिला आतमध्ये जाऊन.
ते व्हिडिओ मध्ये येशील ना तू?
हा
मावशी माझी आणि त्याची का काकू.
कशा आत्या? आम्ही तुमच्या घरी गेलेलो. नाही, आम्हाला वाटलं तुम्ही गाडीत बसल्या.
मग टेन्शन कसलं, चिनूच आहे. मग तेव्हा सांगितलं, बरं सांगितलं. मी नुकतंच ऑफिसमधून आलो, भेटलो भेटलो खालीच भेटलो मी त्याला.
बाळ आणि बाळाच्या आईचं आगमन होत आहे.
हा, आता एकदम मस्त न्यूज आहे.
लवकरच आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
तो त्याला भेटायला येईलच.
आ, इथे या दोघांच्या पाठीम पाठीमध्ये बॉल फुगा ठेवलेला आहे. तो फुगा न काढता न फोडता थोडस इथून इथपर्यंत चालत जायचंय. एक, दोन, तीन, स्टार्ट. चला चला, फुगा पडू द्यायचा नाहीये खाली. टाळ्या होऊन जाऊ दे ना. चला चला चला, अजून थोडं पुढे.
बारशाच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले प्रथम आभार मानतो व माझ्या नातीला आपण शुभाशीर्वाद देणार याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही.
परत रिव्हर्स यायचंय. टाळ्या वाजवा, टाळ्या.
साताऱ्याचे पेढे, नाशिकचा चिवडा, अनिकेतराव साती जन्म मलाच निवडा.
Four plus five is equal to nine. Ankita is mine.
खूपच छान.
तिचं नाव घेतले, त्या चिट्स बनवल्या आणि त्या चिट्स तिच्या समोर टाकल्या. सो त्यातून तिने ते नाव चूज केलेलं आहे. ते नाव आहे अभिज्ञा. अभिज्ञा हे दुर्गेचं नाव आहे.
सीता घ्या, जानकी द्या, कुणी कानबाई घ्या.
अजून वेळ आहे, लहान आहे मला.
मी ते मी ते व्हिडिओचं वाचलं, एवढी खुश झाली की म्हटलं अरे इकडे झालं, आता चला इकडे पण नंबर लागलाय. मग अरे vlog शूट केला. मम्मी म्हणते व्हिडिओ पाहिला का?
हा मग तेच ना, आम्ही तर मुद्दामून टाकलं होतं.
अट्रॅक्शन म्हणजे सगळ्यांचं.
हा सर्व लोक बघतील असं. या खरंच काय लाज काय.
हॅलो, हा आले. हॅलो, हाय.
हॅलो बोल.
झोप येते.
ए हे नको.
बस बस बस, सोडच. हे राहू दे, यावर्षी आपल्या जवळ करू दे.
आता पुढच्या वर्षी आम्हाला भेटला नाही मग तो तिकडे असेल, आम्हाला तिकडे जावं लागेल भेटायला.
येईल का? आराम झाला वाटतं. गाई गाई झाली.
आराम नाही, अर्धवट दूध पिले तिने,
अच्छा.
म्हणून तोंडात बोट चालू आहेत तिचे.
इकडे बघ. होय.
बाबू हे बघ, हे बघ काय, हे बघ काय.
अभिज्ञा, अभिज्ञा, हो हो, नेक्स्ट टाइम.
हश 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 हश. आणि माझं काय, माझी काही किंमतच नाही, व्हॅल्यूच नाही.
व्हिडिओ काढतो ना तो. हो का? अच्छा. व्हिडिओ काढतो, मी उभी राहते, बोलते कसं, तो व्हिडिओ काढतो. बेस्ट बेस्ट बेस्ट. तुझा सपोर्ट आहे म्हणून ते आज एवढं करू शकते.
Thank you thank you.
त्याच्यानंतर तू घरी पण नाही आली ना?
केवढीशी अनिकेतच्या लग्नात केवढीशी होती?
आणि आता माझ्या आईपेक्षा पण मोठी झाली आहे.
त- तरी मोठीच आहे, तरी मोठीच आहे.
हो रे बाबू, येतो ना तू? चलो बाय बोल आईला, बाय पप्पांना, बाय बाय. हो हो बाय. खाऊ नको, खाऊ नको.
छान आहे ना?
येस येस. केश पकड तिची,
नको.
केश पकड,
केस पकडते. हा, केस पकडते, केस पकडते, केस पकडते.
पकड केश.
Hi baby, baby. Number लावा आता, तुम्ही पण नंबर लावा. हा, सूरजला चालणार आहे का आपण?
आता त्यांना काही त्रास नाही झाला ना? मग येते ना.
झाल्यानंतर निघालोय आम्ही आता आजी बाबांना भेटायला, जे की पिंपरीमध्येच राहतात.
आजी ओळखलं मला?
कोण आहे?
कोण आहे हा?
ओळखलं का? कोण आहे?
कोण आहे?
सूरज.
सूरज आहे.
हा, आणि ही कोण आहे?
ओळखलं रे आई.
ही कोण आहे आजी? ही
ही ही कोण आहे? कोण आहे आई?
कोण आहे? प्राची. नाही झालं.
नाही, ही कोण आहे?
मला वाटलं तूच आली नाही वाटलं.
मी पण आली. ही कोण आहे? कोण आहे ही?
ही नाही.
हम्म.
ही कोण आहे?
प्राची.
हा,
हा.
मग बिना ओळखायची का?
काय म्हणता?
आणि बाबा विचार थकले.
न भेटता जाऊ इथे आल्यावर तुम्हाला न भेटता कसं काय जाऊ?
हा. कोणी नात्यात आहे का?
तुम्हाला न भेटल्याशिवाय हा
नात्यात आहे.
कोण
ती बारसं झालं तिचं.
कोण येते ते? अंकिताच्या बाळाचं बारसं होतं. अंकिता अनिकेतच्या मुलीचं बारसं होतं.
हा
मग ती नाता नाही का माझी भाची ना रे, भाचा नाही का माझा अनिकेत?
हा हो का?
मग आई माझं काही लक्षात
लक्षात नाही आता.
दिलीप दादा आला ग.
काय म्हणते?
जास्त आठवण त्यांना बी लई बाई आईचं
हो.
आजी.
काही खाता माणूस सफरचंद कधी
अहो खाऊन आलो.
नाही नाही, बस बस.
छान आहे, गोड आहे का?
नाही नाही, अहो नाही हो.
तुम्हाला देऊ अजून एक?
नाही करले.
हा देते. हा.
घ्या ना.
फायनली आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी आणि आम्हाला घरी पोचत पोचत आता तीन वाजणार आहेत. So yes, we have reached home आणि रात्रीचे वाजले आहेत तीन आणि आता आम्हाला झोपायचं आहे, कारण काय उद्या आम्हाला सुट्टी नाही आहे. उद्या पण काम करायचं आहे. उद्यापासून मंडे आहे, तो ऑफिस स्टार्ट होणार आहे. आणि आजचा दिवस तर खूप छान गेला, सगळ्यांना भेटून खूप मस्त वाटलं. एवढ्या दिवसांनी सगळे लोक भेटलेले, म्हणजे सागरच्या लग्नाला मी जेव्हा गेलेले आणि त्यांचा जो व्हिडिओ बघितला नसेल लग्नाचा तर तुम्ही नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि त्यांच्या लग्नाला जेव्हा गेलेले तेव्हा लास्ट मी पुण्याला गेलेले आणि सगळ्या नातेवाईकांना भेटलेले. आणि आज पुन्हा एकदा भेटून पण खूप छान वाटलं. आणि आजीबाबांना सुद्धा भेटायला गेलेलो आम्ही, तर आजीबाबा पण इतके खुश होते आम्हाला बघून आणि त्यांनी माझ्या हातून फ्रूट्स वगैरे खाल्ले. ते छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि खूप आनंद भेटतो, त्यांना पण भेटतो, आम्हाला सुद्धा भेटतो. तर आमची पण खूप इच्छा असते त्यांना प्रत्येक वेळेला जाऊन भेटावं, बट वेळेअभावी ते सगळं पॉसिबल होत नाही. पण तरी आम्ही प्रयत्न करतो, जेव्हा जेव्हा आम्ही पुण्याला जाऊ तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना भेटू. ओव्हरऑल आजचा दिवस खूप छान गेला आहे. तर तुम्हाला आजचा vlog कसा वाटला ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. vlog मी तेच संपवते, भेटूयात नेक्स्ट vlogमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.